सावता महाराजांच्या घराण्याचा जर विचार केला तर सांगली जिल्ह्यामध्ये मिरज संस्थांच्या जवळ औंध नावाचं गाव किंवा औदसे नावाचं गाव, इथलं हे मूळ घराणं. तिथून यांचे असणारे पूर्वज, काय नाव त्यांच्या पूर्वजाचं? दैवू माळी, बरोबर? यांचे असणारे हे पूर्वज पंढरपूरकडे दर महिन्याला येत असायचे, वारी असायची यांच्या घराण्यामध्ये. पुढे दैवू माळी यांना दोन मुलं झाले, एकाचं नाव परसोजी आणि एकाचं नाव डोंगरोजी. घराण्यामध्ये वारीची परंपरा, दर महिन्याला वारी करायचे ते, महिना वारीची परंपरा होती यांच्या घराण्यामध्ये. ते औंध गावावर, नाऊतसे नावाचं गाव, ते सांगली जिल्ह्यातून ते पंढरपूरला येत असायचे. पुढे काय झालं, दोन मुलं पोटी जन्माला आले आणि दोन मुलं पोटी जन्माला आल्यानंतर पुढे परिणामी एक वेळचा प्रसंग असा आहे की त्या दोन मुलापैकी परसोजी माळी यांना, परसोजी यांना बरोबर घेतलं दैवू माळी यांनी, पंढरपूरला घेऊन आले. शरीर थकलं होतं. आता ही जी वारीची परंपरा आहे, जी आहे वारकऱ्याची पताका असते, ती पुढच्या पिढीकडे द्यावी लागते ना, की माझ्या घराण्यामध्ये आता वारी चालली पाहिजे मी गेल्यानंतरही, मग माझा मुलगा ही वारी पुढे चालवेल, म्हणून आपल्या जवळची पताका दैवू माळ्याने दिली परसोजी यांच्या हातामध्ये. आणि इथून पुढे आता माझ्या वारीची परंपरा तू पुढे चालव असं म्हटले त्यांना. पुढे काय झाला परिणाम आहे का, डोंगरोजी जे होते ना, डोंगरोजी ते जसं तुकोबारायाचे एक बंधू सांगितले जातात, सावजी नावाचे बंधू, ते तीर्थयात्रेला गेले आणि परत आलेच नाही, तसं डोंगरोजी हे देखील जे गेले तर परत घराकडे आलेच नाही. ते कुठे गेले काय इतिहासामध्ये त्यांचा उल्लेख नाही, पण जसे सावजी गेले तुकोबारायचे बंधू, तसे परसोजी यांचे बंधू डोंगरोजी म्हणजे सावता महाराजांचे कोण, तर चुलते, चुलते सावता महाराजांचे, ते गेले ते परत आले नाही. पुढे जुन्या लोकांचं असं म्हणणं आहे, तिकडे मग परकीयांचं आक्रमण महाराष्ट्रावरती झाले, त्याचा परिणाम काही प्रदेश देशोधडीला लागला आणि त्यांना तो सांगली जिल्हा सोडावा लागला आणि ते माढा तालुक्यामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये ते आले. कुठं राहायला, तर आरण भेंडी, आरण आणि भेंडी दोन वेगळी वेगळी गावं, त्या अरण्यामध्ये राहत होते, म्हणून आरण हे नाव पुढे त्याला प्राप्त झालं. तिथे राहण्यासाठी हे कुटुंब आलं. पण तिथूनही पंढरीची वारी मात्र यांच्या घरामध्ये नेहमीची नित्य नेमाची महिन्याची सुरू होती. पुढे घटना अशी झाली, परसोजी यांचं लग्न झालं आणि लग्न झाल्यानंतरही यांचा वारीचा नियम मात्र सुरू होता. वारीचा नियम चालू असताना पोटी संतांना याचं दुःख होतं ना, पुत्र हिनस्य मे राज्यम सर्वम दुःखाय कल्पते, अशा शास्त्रकारांनी वर्णन केलंय. सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत पण पोटी संतान नाही, पुत्र नाही. पांडुरंगाकडे हे दाम्पत्य गेलं आणि पांडुरंगाला नवस केला की पांडुरंगा पोटी कुणीतरी एक संतान असलं पाहिजे, आमच्या हातामध्ये तुझ्या सेवेची पताका आहे, पण आम्ही गेल्यानंतर पुढे कुणीतरी हा वारसा चालवला पाहिजे. परसोजीने हे ज्या वेळेला पांडुरंगाला बोलून दाखवलं त्यावेळेला मात्र मग पांडुरंगाने विचार केला की यांच्या पोटी आता संतान दिली पाहिजे. पण सांगितलं की संतान दे, पण अशी तशी नको, की भगवत भक्त संतान भक्तच तुझी सेवा करणार आमच्या पोटी जन्माला आला पाहिजे. हे पांडुरंगाला मागितलं, पांडुरंगाने विचार केला यांना मुलगा द्यायचा, भगवत भक्त द्यायचा आहे. तिथे मग ऐका, आता यांच्या पोटी सावता महाराजांचा जन्म होणार होता, पांडुरंगाने देणार होते प्रसाद, पण पांडुरंगाच्या शेजारी पांडुरंगाचा एक सवंगडी तिथे हजर होता. त्या सवंगड्याचं नाव आहे पेंद्या. पांडुरंग जो आहे तो पूर्वीचा कोण आहे हो? कृष्णाच आहे का नाही? आपल्याकडे प्रमाण आहे ना, गोकुळी हुनी झाला येता किंवा हरी वैकुंठा हुनी आला, असे प्रमाण गाथेमध्ये सापडतात. पण ज्या वेळेला गोकुळावरून भगवान परमात्मा पंढरपूरला येत होते, येताना एकटे आले नाही, येताना पाचशे गायी बरोबर होत्या देवाच्या आणि सातशे सवंगडी बरोबर होते देवाच्या. पंढरपूरला येताना पाचशे गोधन आणि सातशे सवंगडी. त्या सातशे सवंगड्यामधले सगळ्यात खोडकर आणि देवाच्या अत्यंत जवळचा सवंगडी, त्याचं नाव पेंद्या. तो नेहमी देवाबरोबर भांडणं खेळायचा, कायम देवाची आणि त्याची झटापट व्हायची. हे ज्या वेळेला दाम्पत्य आलं त्यावेळेला तो पेंद्या म्हणला, देवा मीच जातो ना यांच्या पोटी जन्म घ्यायला, मी घेतो यांच्या पोटी जन्म. तर लक्ष द्या, तीन युगाची भक्ती आहे सावता महाराजांची. सावता महाराज त्रेता युगामध्ये होते जनक, द्वापार युगामध्ये होते पेंद्या, आणि तिसऱ्यांदा त्यांचा जन्म कलियुगामध्ये झाला सावतोबाच्या रूपाने. तो पेंद्या म्हणला, देवा त्रेता युगामध्ये मी भक्ती केली जनकाच्या रूपाने तुझी, पण मी विदेही जनक म्हणून प्रसिद्ध होतो, निर्गुण स्वरूपाची भक्ती मी केली, मला काही मजा आली नाही त्यावेळेला. आणि पुढे द्वापारामध्ये तर मी तुझ्याबरोबर नुसते भांडणच खेळलो, मला आता तुला हृदयामध्ये साठवायचंय, म्हणून मला आता यांच्या पोटी जन्म घेऊ दे. आणि मग त्या पेंद्यांनी परसोजी यांच्या पोटी जन्म घेतला. तेच म्हणजे कोण? तर तेच श्री संत सावता महाराज. पुंडलिक वरदा श्री ज्ञान
श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की
पंढरीनाथ श्री संत सावता महाराज.
महाराज की जय.
जन्म झाला यांचा कधी? शालिवाहन शके अकराशे बहात्तर या वेळेला त्यांचा जन्म झाला अरणमध्ये. इसवी सनामध्ये आणि शालिवाहन शकामध्ये जवळपास सत्याहत्तर वर्षाचा फरक असतो. किती वर्षाचा? सत्याहत्तर वर्षाचा फरक आहे. जन्म झाला सतराशे बहात्तर मध्ये, अकराशे बहात्तर मध्ये यांचा तिथे जन्म झाला. हा मुलगा लहानाचा मोठा, म्हणजे सावता महाराज लहानाचे मोठे होत होते. लहानाचे मोठे होत असताना पुढे म्हटले या पोराचं लग्न करून देऊन यांचं लग्न झालं. आरणच्या जवळ भेंडी नावाचं गाव, तिथे भावदसे नावाचं कुटुंब, बरोबर ना?
त्या कुटुंबातली एक कन्या, तिचं नाव जनाई किंवा जनाबाई म्हणा, यांच्याबरोबर सावता महाराजांचा विवाह सोहळा झाला आणि आनंदामध्ये मग सावता महाराज पुढे तिथे गृहस्थाश्रम करायला लागले. दोन मुलं सावता महाराजांच्या पोटी जन्माला आले, एक मुलगा आणि एक मुलगी. नाव सांगता येतील कुणाला? मुलाचं नाव आहे विठ्ठल आणि मुलीचं नाव आहे नागुताई म्हणा किंवा नागाताई, असा उल्लेख पुराणामध्ये सापडतो. तो मुलगा पुढे लवकर वारला, मुलगा लवकर वारला. आता सावता महाराजांचे जे वंशज आहेत ते मुलाकडले वंशज नाहीत सध्या, ते मुलीचा वंश आहे नागुताईचा. ते वशेकराचं जे घराणं आहे ना, ते मुलीचे वंशज आहेत. पुढे मुलाचं लग्न होण्याच्या आतमध्ये मुलगा महाराजांचा वारला, त्याचं नाव विठ्ठल. आणि पुढे भगवत भक्ती एवढी मोठी वाढली, पण अधूनमधून ते पंढरपूरला जात असायचे. आता काही लोक म्हणतात की सावता महाराज पंढरपूरला जात होते का नव्हते, ते ते जात होते. पंढरपूरची नियमाची वारी करायचे सावता महाराज. अहो तुकोबाराय, ज्ञानोबाराय आणि नामदेव महाराजांच्या समकालीन इतिहासामध्ये सावता महाराजांचे अनेक ठिकाणी उल्लेख सापडतात. ही जी तीर्थयात्रा केली ना, सगळीकडे तीर्थयात्रेला गेले संत मंडळी, तर त्या तीर्थयात्रेमध्ये सावता महाराज पण त्यांच्याबरोबर होते. संताजी महाराज जगनाडे असतील, नरहरी महाराज असतील, नामदेव महाराज, निवृत्तीनाथ दादा, सोपान काका, ज्ञानोबाराय, मुक्ताबाई, हे सगळे संत त्या तीर्थयात्रेमध्ये सोबत होते. त्या तीर्थयात्रेमध्ये सावता बाबा पण होते, सगळ्यांना मार्गदर्शन करायला, कारण वयाने ज्येष्ठ होते आणि ज्येष्ठ माणसाचं काम असतं बारक्यांना सगळ्यांना सांभाळून नेणे. ते काम आमच्या सावता बाबांनी तीर्थयात्रेमध्ये केलं. ती तीर्थयात्रा करून परत आल्यानंतर आपण नेहमी म्हणतो की स्वतः पांडुरंगाने नामदेव महाराजांचं माऊंद घातलं, बरोबर ना, म्हणतो का नाही आपण? तर ते माऊंद घालत असताना पंढरपूरच्या ब्राह्मणाला आमंत्रण देण्यासाठी पांडुरंगाबरोबर जाणारे व्यक्ती म्हणजे सावता महाराज होते. कोण होते? लक्षात घ्या, पांडुरंगाबरोबर पंढरीतल्या ब्राह्मणांना माऊंद्याचं आमंत्रण देण्यासाठी सावता बाबा पुढे होते आणि पांडुरंगाने आणि सावता महाराजांनी ते आमंत्रण दिलं आणि मोठा सोहळा पंढरपूरमध्ये सावता महाराजांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. पुढे मग असं म्हणतात की आळंदीला एक संमेलन भरलं. ऐका, आळंदीला संतांचं संमेलन भरलं आणि त्या संमेलनामध्ये सगळे संत होते, तिथे हे पण हजर होते सावता महाराज, गोरोबा काका होते. आणि मग तिथे नामदेव महाराज आले. नामदेव महाराज पंढरपूरवरून आल्यानंतर सगळ्या संतांनी नामदेव महाराजांचं दर्शन घेतलं. अरे पंढरपूरचे फडकरी आले म्हणले मोठे, अरे देव ज्यांच्या बरोबर जेवतो खेळतो एवढे मोठे महाराज आलेत, सगळे दर्शन घ्यायला लागले. पण सगळ्या संतांनी दर्शन घेतले, ज्ञानोबाराय, सावता महाराज, गोरोबा काका हे सगळ्यांनी नमस्कार केला. देवाच्या दारातला माणूस आला, दर्शन घेतलं पाहिजे आपण. फक्त एका माणसाने दर्शनच घेतलं नाही त्यांचं. कोण होतं ते?
हा वास मुक्ताबाई होत्या. त्या मुक्ताबाईंनी मात्र त्यांचं दर्शन, छोट्याशा मुक्ताबाई लांबून त्यांच्याकडे बघायला लागल्या आणि मुक्ताबाईंनी त्यांचं दर्शन घेतलं नाही. निवृत्तीनाथ दादाने बघा आता मुक्ताबाईंनी दर्शन घेतलं नाही, ते बघितलं नामदेव महाराजांनी. आता हे जे मोठे माणसं आहेत का, किती लोक आपलं दर्शन घेतात याच्याकडे लक्षच नसतं, कोण दर्शन घेत नाही ह्याच्याकडेच लक्ष. नामदेव महाराजांचं पण लक्ष गेलं कुणाकडं, हे बाकीचे सगळे संत पाया पडले त्याच्याकडे लक्षच नाही. ही पोरगी का म्हणून माझ्या पाया पडाना, म्हणून त्यांना जरा इगो जागा झाला, अभिमान. आणि अभिमान होता त्यांच्याकडे, अभिमान होता ना, तो अभिमानामुळे बघायला लागले मुक्ताबाईकडे. निवृत्तीनाथ दादांनी विचार केला, अरे म्हणले हे जरा कार्यक्रम बिघडायच्या मागे. मग निवृत्तीनाथ दादाने, ए मुक्ते, अरे म्हणले हे नामदेव फार मोठे देवाच्या दारातले, तू ये दर्शनाला. मुक्ताबाई म्हणले मी नाही घेणार दर्शन. अरे म्हणले काय करायचंय, अखंड जयाला देवाचा सांगात, अरे कायम देवाच्या संगतीमध्ये राहतोय, पण याचा ताठपणा अजून गेला नाही, अहंकार गेला नाही याचा, म्हणून मी दर्शन घेणार नाही. आणि मग पुढे मग म्हणले तिथं ते मग कच्चं का पक्क ठरवायचा काळ आला, परीक्षा घ्यायची, कोण परीक्षा आणि कोणी घ्यायची परीक्षा, कसं ठरलं त्या संमेलनात. आणि मग सगळ्यांनी विचारलं, म्हणले आपल्यात मोठं म्हणले सावता महाराज आहेत, सावता महाराजांना विचारा कशी परीक्षा घ्यायची आणि काय करायचंय. मग आता ज्येष्ठ सावता महाराज होते, सावता महाराजांना विचारल्यानंतर सावता महाराज म्हणले परीक्षा म्हणले कच्चं का पक्क म्हणले कुंभाराला ठरवायला लावू आपण, आपल्याकडे कुंभार आहे म्हणले इथं, त्या कुंभाराला ठरवायला लावू कोण कच्चं कोण पक्क. आणि मग सावता महाराजांच्या सांगण्यावरून हे काम कुणाकडे दिलं, बस गोरोबा काका, तुम्ही ठरवा कच्चं का पक्क गाडग. सगळे संत शेजारी बसले. मग ते गोरोबा काकांनी थापटणं घेतलं, प्रत्येकाच्या माथ्यावरती ते मारायचे, मारत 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 आले. आल्यानंतर नामदेवाच्या जवळ आल्यानंतर नामदेव महाराज बोरी बघायला लागले. म्हणले काका जरा हाम दमाने दमाने दमाने, म्हणले आपण म्हणले शेजारीत, शेजार धर्म आहे आपला. म्हणले कसे, तुम्ही धाराशिव जिल्ह्यात उस्मानाबादमध्ये येतं ना तेर, तेर कुठं येतंय उस्मानाबाद, धाराशिवमध्ये तेर, आणि मी पलीकडे सोलापूर, म्हणजे सोलापूर आणि धाराशिवची काय शिवन, मग आपले शेजारीत म्हणले जरा म्हणे. ते म्हणले ना शेजारी म्हणूनच मोठ्याने म्हणा, तुम्ही लय आमचे बांध रेटिलेत म्हणले, लय बांध कोरलेत, आज जरा सापडला तुम्ही कचाट्यात, आज नाही म्हणले हाय गाई तुम्हाला. आणि जे जोराचं थापटणं मारलं गोरोबा काकानी, परिणामी त्या संत संमेलनामधून हे पळून गेले देवाकडे. आणि देवाला सांगितलं, अरे देवा काय तुझी ती संत मंडळी म्हणले मारत होते मला, दैव बलवत्तर म्हणून मी वाचलो, मला सगळ्यांनी तुझ्या संतांनी कच्च ठरवलं. आणि मग खरंय म्हणले देवही म्हणले नाम्या अरे तू खरंच कच्चा आहेस, अजून तुला गुरु नाही, तू गुरु कर. हे सगळं प्रकरण आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे. पुढे प्रसंग असा सांगितला जातो की ते म्हणले तू खरंच कच्चा आहेस रे, पक्का नाही झाला अजून. कस काय देवा तू पण म्हणतो मी कच्चा आहे? म्हणले खरंच कच्चा आहेस तू, तुझा अभिमान अजून गेला नाही. पण म्हणले आपण एक खेळ खेळू, म्हणले लपाछपी खेळू.
तू जर मला खरंच शोधून दाखवलं तर म्हणले तू पक्का. तुझा अभिमान घालवायचा होता ना देवाला, पण पण अभिमान यांच्या हातातून घालवायचा होता सावता महाराजांच्या. म्हणले आपण लपाछपी खेळू, तू जर मला शोधलंस तर म्हणले मी तुला मानतो. आणि मग झाली त्यांचा सुरू खेळ. देव पुढे पळायचे, लपायचे, अचानक गुप्त व्हायचे, अचानक प्रगट व्हायचे आणि गळ्यातल्या फुलाची माळ त्याच्या पाकळ्या आजूबाजूला टाकायचे देव चालता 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 पाठीमागून शोधत शोधत नामदेव महाराज त्या फुलाच्या पाकळ्याच्या दिशेने जायचे, देवाच्या पावलाचे ठसे. देव धावत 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 कुठे गेला हो? जवळ्यात? हा बरोबर, मला वाटलं बेडकोच्या वाडीत गेला. नाही नाही, जवळ्यात नाही, बेडकोच्या वाडीला नाही, कुठे गेला? अहो देव धावत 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 लपाछपीचा खेळ खेळत खेळत कुठं आले? तर आरणला देव भगवान परमात्मा आले. तिथं आले तर सावता महाराजांचं भजन चालू, डोळे लावलेले, मळ्यामध्ये सावता महाराज बसलेले, मस्तकावरती हात ठेवला आणि हात ठेवल्याबरोबर वरी बघितलं सावता महाराजांनी. देवाला विचारलं, देवा कसं काय इकडं आज अचानक? काय नाही म्हणले, अरे सावत्या काय सांगू तुला, माझ्या पाठीमागं एक चोर लागलाय, चोर, आणि तो चोर लागल्यामुळे तुम्हाला लवकर लपव. आता सावता महाराजांनी विचार केला, ह्याच्या पाठीमागं चोर, हाच सगळ्यात मोठा चोर आहे. हा ऐसा पुराण प्रसिद्ध, हा अरे हाच सगळ्यात मोठा चोर आहे, ह्याच्या पाठीमागं कोण चोर लागला असेल? पण म्हणले नाही, लपव लपव. सावता महाराजांनी विचार केला, अरे ह्याच्या देवाची काहीतरी लीला आहे. पण सावता महाराज किती हुशार होते आणि किती विद्वान होते ऐका. सावता महाराज म्हटले नाही, ते माझा डाळिंबाचा बाग आहे त्याच्यात लप, माझा डाळिंबाचा बाग, ते आपले आंब्याची आमराई त्याच्यामध्ये लप, तो आपला ऊस त्याच्यामध्ये लप, माझा आला म्हटलं की हात इथं थांबणार. माझं माझं मी पण अहंकार आला की देव राहतो का? त्याच्यामुळं तर त्याच्यापासून पळत आलाय, अहंकारामुळे, नामदेवापासून. मी जर म्हणलो याला ते माझा डाळिंबाचा बाग आहे लप त्याच्यात, तो आपला पंधरा एकर ऊस आहे लप त्या ऊसाच्या एखाद्या सरीमध्ये, असं म्हटलं हे आपल्यापासून दूर जाईल. मागचा पुढचा कुठलाच विचार केला नाही, त्याच ठिकाणी खुरप घेतलं सावता महाराजांनी, टर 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 आपली छाती फाडली आणि सांगितलं, देवा अरे अनेक युगापासून माझी इच्छा होती तुला हृदयामध्ये साठवावं, आज तो दिवस आलाय, लपायचंय तर माझ्या हृदयामध्ये लप. आणि भगवान परमात्मा त्यांच्या हृदयामध्ये लपले. म्हणतात ना, साठविला दाता त्रैलोक्याचा, अरे त्रैलोक्याचा दाता त्यांनी हृदयामध्ये साठवला सावता बाबाने. पाठीमागून नामदेव महाराज आले, बघितलं तर तिथपर्यंत पदचिन्ह होते. पुढे देवाचा शोध लागेना. नामदेव महाराज रडायला लागले. ऐका, नामदेव महाराजांच्या डोळ्यामधून अश्रूच्या धारा आहेत. समोर सावता महाराज, अंगावरती असं उपरणं टाकलेलं, सेला टाकलेलं सावता महाराजांनी, मध्ये देवाला लपवलेलं. नामदेव महाराज रडायला लागले, माझा पांडुरंग मला सोडून गेला, इथपर्यंत आला बाबा, तुम्ही बघितला का मला सांगा. सावता महाराज म्हणले, नाम्या तुला सोडून कस काय देव गेला? अरे देव फक्त अभिमान्याला सोडून दूर पळतो, ज्याच्याकडे अभिमान आहे त्याला. तुला कस काय सोडलं देवाने? अहो एकाच वाक्याने बोध झाला, देवाने मला अभिमानामुळे सोडले. आणि सावता बाबाच्या त्या एका वाक्यामुळे अभिमान दूर झाला नामदेव महाराजांचा. रडायला लागले नामदेव महाराज आणि रडणाऱ्या नामदेव महाराजांच्या जवळ गेले ज्या वेळेला सावता महाराज, कवटाळलं सावता महाराजांनी, छातीला धरलं नामदेवांच्या आणि रडणाऱ्या नामदेव महाराजांना सांत्वन करायला लागले. अहंकार गेला एका वाक्याने नामदेव महाराजांच्या अहंकार सावता महाराजांच्या वाक्याने निघून गेला. कवटाळलं, पोटाला धरलं आणि अहंकार गेल्याबरोबर छातीमधून धशा बाहेर आल्या होत्या. आणि देवाच्या पितंबराच्या दशाच म्हणतो ना आपण त्याला, ते बाहेर आलेल्या बघितल्या नामदेव महाराजांनी आणि म्हणले, अरे बाबा इथं लपलाय हा माझा चोर, ज्याला मी शोधायला आलोय ना, इथं लपून बसलाय. आणि मग धरून या धशी काढीला बाहेरी, दशा धरून बाहेर काढलं देवाला आणि मग अभिमान त्यांचा दूर झाला. असं हे चरित्र सावता महाराजांचं सांगितलं जातं. पुढे परिणाम असा झाला की पुढे आषाढ शुद्ध चतुर्दशीला योग प्रक्रियेच्या माध्यमातून सावता महाराजांनी हा देह समाधीमध्ये प्रविष्ट केला. योग प्रक्रियेचे ज्ञाते होते सावता महाराज. आसन लावला, कुंभक साधला आणि चतुर्दशीच्या दिवशी सावता महाराजांनी त्या ठिकाणी समाधी घेतली. विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल
सावता पांडुरंग स्वरूपी मिनला,
सावता स्वरूपी
स्वरूपी मिनला,
सावता पांडुरंग स्वरूपी मिनला,
पाहता पांडुरंग स्वरूपी मिनला,
समर्पिला ज्याचे त्यासी,
देह समर्पिला देह समर्पिला
जाणत्या जाणत्या,
सावता पांडुरंग स्वरूपी मिनला,
सावता पांडुरंग स्वरूपी मिनला,
सावता पांडुरंग स्वरूपी मिनला,
सावता पांडुरंग स्वरूपी मिनला,
देह समर्पिला ज्याचे त्यासी,
देह समर्पिला ज्याच्या त्यासी, ज्याच्या त्याची.
जात जात देह
पुंडलिक
कवरदारी विठ्ठल
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान श्री संत शिरोमणी सावता महाराज
तुकाराम भगवान की सावता.
महाराज की जय.
की, ज्ञानेश्वर ज्ञानराज.
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर.